हा फुले वसा.
रामकृष्ण हरी मंडळी, तर पहा देवपूजा वगैरे सगळी झालेली आहे सकाळीच आणि आज भागवत एकादशी आहे आणि एकतीस डिसेंबर पण आहे. म्हणजेच दोन हजार पंचवीस मधून आपण दोन हजार सव्वीस मध्ये पदार्पण करणार आहोत. आज एकतीस डिसेंबर म्हणजे पंचवीस शेवटचा दिवस आहे. तर चला तर आज एकादशीची पूजा पण झाली आणि आज आपण नवीन सालाची एकादशीच्या फराळाची पार्टी तुम्हाला देऊत. तर चला तर त्यासाठी आज मी एक नवीन असा मेनू बनवणार आहे. तो म्हणजे आज माझ्याकडं फराळाचा आपण साबुदाणा भगर तर असतेच, तर म्हणलं चला देवडांगर असताना असं गोल फळ, तर ते आमच्याकडं हॉटेल आहे, तर हॉटेलच्या समोर मी वेल लावलेलं आहे, तर त्याला तीन चार असे फळ आलेत मोठमोठे. तर चला तर आज मी त्याचा मस्तपैकी शिरा बनवणार आहे, म्हणजे गोड पदार्थ बनवणार आहे. तर चला तर मी ते तोडून आणण्यासाठी निघालेले आहे. तर ते आणून मस्त आपल्या एकादशीच्या फराळाची पार्टी बनवू. तर चला आज मी दुपारी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि पूजा तर सकाळी झालेली आहे. तर चला आपण देवडांगराचं फळ आणायला. एकदम काढ रे खाली, हे अडचण आहे. छान आहे पण निब्बर. आणि तिथं झाडावर पण एक मोठं फळ, ते पण काढून आणायचे. पहा मंडळी, आमच्या हॉटेलवर वेलाला भरपूर असे फळ होते, काही आम्ही मागच तोडून घेतले आणि आणखीन आहे तर आणखीन एक माग फळ आहे ते आणायला गेलेत. तर पहा एवढे. आणि हे याचा वेल वाळून चालला म्हणून आम्ही हे पण छोटं आणलं तोडून. तर पाच चार आहे, तर त्यातला आम्ही आता एक चांगलं धुवून करून हे कट करणार आहे, याची साल काढून घेणार आहे. आणि उकड पूर्ण फळ कट केलेलं आहे. आता हे बी बी उन्हाला उन्हाला घालून हे नंतर पुढं याचा वेल लावायला हे बी काम येते म्हणून आता हे वाळवून ठेवून द्यायचं. आणि चला आता हे काय करायचं, अगोदर उकडून घ्यायचं. पहा मस्त कुकरमध्ये उकडायला ठेवलेलं फळ आता याला चांगल्या एक दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या, म्हणजे छान गाळ होते. मस्त फळ झालेले तयार, त्या पहा थंड झालेले दोन तीन शिट्ट्या होऊन. चला आता काढून घेऊ बाजूला ताटात. आता याचा शिरा करण्यासाठी मस्त हलवा करण्यासाठी मी इथं पाच सात काजू बदाम घेतले, काजू घेतले आणि पाच सात सात आठ बदाम घेतलेले. टाकले तरी चालतात, नाही टाकले तरी चालतात. तर चला तर याला काय करायचं आता थोडंसं एक एक दोन दोन तुकडे एका एकाचे असे हे पाहिजे असे करून घ्यायचे, असे थोडेसे काजू बदामचे असे दोन दोन तीन तीन तुकडे केलेले. कढई गरम करायला ठेवलेली. तर आता इकडं थोडंसं गावरान तूप घातलेले, आपल्याला काजू बदामचे तुकडे थोडेसे फ्राय करून घ्यायचे. तर तूप मस्त गरम झालेले आहे. आता याच्यात हे अगोदर थोडंसं तळून घ्यायचं. तरी मी काय करणार आहे आता हे तळून बाजूला नाही काढणार, याच्यातच ह्या फोडी घालणार आहे, कारण हे खूप असे गाळ झालेले. तर याला असं याच्यात भुगा करेपर्यंत मी कढईत घालून उलताना एकदम बारीक होतात. मी असंच हलवून हलवणार आहे, पेस्ट होती त्याची तयार. तर ह्या पहा मस्तपैकी. तर हे चला आता याच्यात ह्या फोडी घालू. याच्यात ह्या फोडी घातल्या ना त्याला मी असं एकदम बारीक करणार याची पेस्ट तयार. पहा एकदम असं ह्या पहा थोडंसं उलताना एकदम शिजलेलं होते ना फोडी एकदम उकडून, तर ह्या पहा एकदम अशी पेस्ट तयार झाली. आणि याच्यात ना काय विलायची असली तर विलायची पण टाकू शकता आणि याच्यात गुळ पण घालू शकता हलवा करायला. पण मी आता सध्या साखर घालणार आहे. साखर ही गो गोळमटपणा असतो ना देवडांगर फळात, त्यांना साखर थोड्या अंदाजानं घालायची, असे मोजून मापून नाही काही नाही, कारण गुळचटपणा असतो म्हणून तेवढी काही होत नाही. तर समजा मी एक वाटीचा अंदाज साखर घातलेली. आता साखरेचं थोडंसं पातळ होतं साखरेमुळं, साखरेचं पाणी झाल्यामुळं. आता हे काय करायचं, थोडंसं घट्टपणा येईपर्यंत त्याला थोडंसं हलवत राहायचं. ते मी दोन तीन विलायच्या पण घातलेले आहेत कुटून. तर पाहता याला मस्त पाणी सुटलेलं, थोडंसं पातळपणा आलेलं. आता हे साखरेचं पाणी आटलं ना की मस्तपैकी होते, झालं तयार मस्त देवडांगर फळाचा हलवा, स्वाद यायलाय. तर आता मंडळी आज भागवत एकादशी आहे आणि आज दोन हजार पंचवीसचा या सालाचा शेवटचा दिवस आहे. आता लोक कशाची कशाची पार्टी करतात आहे का नाही काकी? तर आम्ही आज एकादशीची फराळाची पार्टी केलेली आहे. अजून माझ्या तीन चार मैत्रिणी यायच्या राहिल्यात. म्हणतात ना एकादशी दिवशी चहा पाजावा, फराळाचं घाला एकमेकीला. तर आता बाकीच्या पण यायल्यात. या काकीनं थोडीशी घाई आहे म्हणून म्हणलं चला तुम्ही घ्या फराळ करून. तर ह्या फराळामध्ये मी आम्ही साबुदाणा दुपारीच खाल्लेला होता, पण डबल डबल नाही केलेला. तर ह्या पा गरम गरम भगर, पुन्हा उपवासाची शेंगदाण्याची चटणी, पुन्हा देवडांगरचा हलवा तुम्ही तर पाहिलेलाच आहे तो केलेला आहे. पुन्हा केळ आणि पपई, पपई पाहि आमच्या शेतातली ताजी पपई मस्त झाडाची तोडलेली. आणि ह्या पाहे चिवडा. तर ही आमची अं, नवीन अं, जुन्या सालाचा शेवटचा दिवस आणि नवीन सालाचा सालाच्या पहिल्या दिवसामध्ये उद्या एक एक जानेवारी मध्ये उद्या पदार्पण होणार आहे. तर पहा आमची ही शेवट वर्षा अखेरची आमची. तर मग एकादशी निमित्त एकतीस डिसेंबरची आमची फराळाची पार्टी. या तुम्ही पण आमच्या सहभागी व्हा आणि फराळ करायला या. धन्यवाद. घ्या काकी फराळ. मंडळी पहा आता संध्याकाळचे सहा साडेसहा वाजलेले आहेत.
तर राहिलेल्या दोघी तिघी मैत्रिणी आल्यात पाहत, आम्ही सगळेजण मिळून फराळ करायलो. तर पहा आमच्या आता नवीन वर्षाची एका एकादशीची फराळाची पार्टी. या तुम्ही पण आमच्या सोबत फराळ करायला. या पहा माझ्या मैत्रिणी बघा काय करायला.
फराळ करायलो.
फराळ करायलो. चला तर आजचा एकादशीच्या फराळाचा पुन्हा नवीन वर्षाचा नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
चला तर मग कसं वाटलं आमचा आजचा फराळाचा एकादशीचा छोटासा ब्लॉग? आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून जरूर जरूर सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
राम.